दुसरी गोष्ट, तुम्ही सगळे साक्षीदार आहेत आता. त्यांचे बगल बच्चे घोषणा काय देत होत्या? शरद पवार, शरद पवार. ऐका ऐका, घोषणा काय देत होत्या? शरद पवार, शरद पवार, शरद. ऐका ऐका बाबू, शरद पवार हे आपल्या सगळ्यांसाठी आदरणीय नेते आहेत, सगळ्यांसाठी आदरणीय नेते आहेत. पण ही नालायक मंडळी जी शरद पवारांचं नाव घेतात, त्या शरद पवारांना त्या शरद पवारला 55 वर्षाच्या राजकीय जीवनात शिरूर तालुक्यात सगळ्यात कुणी त्रास दिला असेल ते अशोक पवारच्या घराने दिला. याचा शिरूर तालुका साक्षीदार आहे. शिरूरला जी सभा झाली अमोल कोल्हेंच्या प्रचाराची, त्या सभेमध्ये हा आमदार काय भाषण करतो? साहेब, निष्ठा नावाची काय चीज असते का नाही? मी 1976 साली कॉलेजला असताना तुमचा फोटो टाकून कॉलेजच्या निवडणुका लढवायच्या. रासाई देवीच्या मंदिरात ये म्हणा, 60-76 साली तू किती होता? तू सांग, 76 साली तू कोणती निवडणूक लढवली? इथं पांडुरंगांना थोरात आहेत का? ते एक वर्षांनी त्यांच्या पुढे होते, ते म्हणले हे निवडणूकच नाही लढलं तेव्हा. अरे साहेबाच्या स्टेजवर हा लबाड बोलतोय. दुसरी गोष्ट, त्यांनी प्रतिसभा तिथं सुरू केली. अरे खरे खानदानी शान नकुळीची अवलाद असेल तर ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या ग्रामदैवताची शपथ घेऊन बोलायचं या ठिकाणी की हा कारखाना घोडगंगा याची अवस्था 33व्या गळीत हंगामाच्या वेळेस अशी का झाली, याचं कारण तुम्ही शपथ घेऊन द्या, ग्रामदैवताची शपथ घेऊन सांगा. अरे स्वतःचा खाजगी कारखाना मोठा करण्यात या कारखान्याचा बळी दिला का नाही? नंबर 1. नंबर 2, ज्या शरद पवार साहेबांचं नाव तुम्ही घेताय, ज्या शरद पवार साहेबांच्या तुम्ही घोषणा देताय, माझं तुम्हाला आव्हान आहे, अरे त्या शरद पवारांना त्यांच्या 55 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये सगळ्यात जास्त विरोध तुम्ही केलाय, तुम्ही. याचा शिरूर तालुका साक्षीदार आहे. 1985 साली शरद पवारांनी बापूसाहेब फिटेलला उमेदवारी दिली होती, त्याला विरोध तुमच्या कुटुंबाने केलाय. 1990 साली बापूसाहेबांनाच उमेदवारी होती, तिथे तुम्ही संभाजीराव काकडेंचा प्रचार केला, केला का नाही? नाही तर गेला साईदेवी शपथ.
1990 साली पवार साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या पूर्व भागात आले होते. तुम्ही वडगाव रासई या ठिकाणी पवार साहेबांच्या अँबॅसेडर गाडीवर लाथाबुक्क्या घातल्या का नाही? चौथी गोष्ट, 1995 साली पोपटराव गावडेंना पवार साहेबांनी उमेदवारी दिली, तुम्ही त्यावेळेस पोपटराव गावडेच्या विरोधात काम केलं का नाही? 1997 साली शरद पवार साहेबांचं तिकीट श्रीनिवास गाडगेला होतं, तुम्ही त्याच्या विरोधात अपक्ष उभा राहिला का नाही? 1997 साली कारखान्याची निवडणूक तुम्ही शरद पवार अजित पवारच्या पॅनलच्या विरोधात केली का नाही? आणि 2007 साली या नवरा गटातून आप्पासाहेब बेनकेला राष्ट्रवादीची उमेदवार होती, त्या ठिकाणी उमासारखे अपक्ष तुम्ही उभा केला का नाही? तुम्ही निष्ठेच्या विष्ठा केल्या आणि आता आमदारकीसाठी साहेबाची सहानुभूती मिळणार, साहेब साहेब जिंदाबाद, साहेब जिंदाबाद, साहेबाच्या स्टेजवर खोटं बोलायचं. अरे जो 25 वर्ष अजितदादाच्या जीवावर मोठा झाला त्यांनी अजितदादाला नाही सोडलं तर ते उद्या साहेबालाही सोडणार नाही. हे भविष्य आहे तुमच्या माझ्यासारख्यांचं. कष्ट करून रक्त पिले, घाम गाळला, घामाचं त्या ठिकाणी त्यांनी चीज केलं नाही. कार्यकर्त्यांना वेड बिगारी ठेवणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे, वेड बिगारी ठेवणारा कार्यकर्त्यांना. मी दुसरी गोष्ट एक सांगतो, कारखान्याच्या बाबतीत माझ्या अगोदर दादा पाटील खूप बोलले. मला ह्यांचं एक अभिनंदन करायचंय, बापलेकांचं अभिनंदन काय करायचं तुम्हाला आश्चर्य वाटेल, अभिनंदन रवी बापू म्हणतात. मला अभिनंदन या गोष्टीचं करायचंय की या देशात 400 खाजगी कारखाने आहेत, 400 खाजगी कारखान्यात स्वतःचा व्यंकटेश कृपा कारखाना देशातलं आर्थिक व्यवस्थापनाचं बक्षीस मिळवतो आणि त्याचं आर्थिक व्यवस्थापनाचं बक्षीस मिळवताना घोडगंगा मात्र हाच माणूस धुळीस मिळवतो, म्हणून तुमचं अभिनंदन. अरे जनाची नाही मनाची वाटू द्या. आज सभासद माझा घाम गाळतोय, रात्रीचं ऊसात पाणी धरतोय, इतकी वाईट परिस्थितीत शेतकरी जगतोय आणि 20,000 सभासदांचं रक्ताचं कष्टाचं तुम्ही मातेरे केलं. 600 कामगारांच्या आमच्या आया बहिणी मुलं त्या ठिकाणी आक्रोश करतायत. 101 ची नोटीस काढली कामगारांना, हो. 101 ची नोटीस पीडीसीसी बँकेने, पीडीसीसी बँकेत हे डायरेक्टर आहेत, 101च्या नोटीस काढल्यात का नाही? आज त्या कामगारांना बिचाराला प्रपंचाला पैसे नाही, उलट हे 101च्या नोटीशी. पण मी कामगार बंधूंना सांगू इच्छितो, त्या ठिकाणी 101च्या नोटीसच्या संदर्भात काळजी करू नका. शेवटी बँकेचा प्रशासकीय तो कारभार असतो. आपण त्या ठिकाणी बँकेचे चेअरमन असतील तर संचालक असेल यांची भेट घेऊ आणि त्याच्यातून काय तोडगा काढता येईल याबद्दल तर मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो आणि तशा पद्धतीची तुम्हाला आमच्याकडून सगळ्याकडून मदत होईल असा शब्द देतो. परत एकदा लाज नसल्यासारखं. दादा पाटील एक वाक्य बोलले होते मागच्या बाईटमध्ये, अरे एखाद्या शेतकऱ्याची गाय गाभाडली तर 4 दिवस घर झोपत नाही, आणि एवढा मोठा घोडगंगा बंद पाडला तरी लाज नसल्यावानी गावगाव फिरतात. आणि शेतकऱ्याची अवलाद असलेली पोरं सुद्धा राव जिंदाबाद करीत काय वय राव. हा, शशीभाऊ बोलते. बरं ऐका, बर का, हे इथं बोलणारे नेते आहेत ना, बिंबीच्या देठापासून पोट तिडकीने बोलतात. मी तर ह्या कारखान्याचा कधी संचालक सुद्धा नाही. अनेक वेळा तज्ञ संचालकाची मला ऑफर आली होती, मी धुडकावून लावली. दुसरी गोष्ट, मला इथं एक ठराव मांडायचा आहे, मला सूचना आल्या. या तालुक्याचे आमदार आणि कारखान्याचे चेअरमन चोर आहे.